रामकृष्ण हरी. नमस्कार. शुभ संकेत चॅनलवर आपलं स्वागत आहे. तरी आमच्या चॅनलवर रांगोळ्या, शॉर्ट्स, अभंग तुम्हाला पाहायला मिळतील. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. नेत्र देरे मला श्रीहरी, पाहू दे रे तुझी पंढरी. नेत्र देरे मला श्रीहरी, पाहू दे रे तुझी पंढरी. नेत्र देरे मला श्रीहरी, पाहू दे रे तुझी पंढरी. नेत्र देरे मला श्रीहरी, पाहू दे रे तुझी पंढरी. वाळवंटी संताचा मेळा, त्याच्यामध्ये विठू सावळा. वाळवंटी संताचा मेळा, त्याच्यामध्ये विठू सावळा. हात ठेवू दे चरणावरी, हात ठेवू दे चरणावरी, पाहू दे रे तुझी पंढरी. नेत्र देरे मला श्रीहरी, पाहू दे रे तुझी पंढरी. चोख्या संगे गुरे ओढी, जनी संगे दळू लागे. चोख्या संगे गुरे ओढी, जनी संगे दळू लागे. ओव्या गातो हा जात्यावरी, उभ्या गातो जात्यावरी, पाहू दे रे तुझी पंढरी. नेत्र देरे मला श्रीहरी, पाहू दे रे तुझी पंढरी. नेत्र देरे मला श्रीहरी, पाहू दे रे तुझी पंढरी. नामा म्हणे पंढरीनाथा, एवढी विनंती ऐकावी आता. नामा म्हणे पंढरीनाथा, एवढी विनंती ऐकावी आता. जागा द्यावी तुझ्या पायरी, जागा द्यावी तुझ्या पायरी, पाहू दे रे तुझी पंढरी. नेत्र देरे मला श्रीहरी, पाहू दे रे तुझी पंढरी. नेत्र देरे मला श्रीहरी, पाहू दे रे तुझी पंढरी.